महाराष्ट्र गट ब संयुक्त पूर्व परीक्षा झाली होती 2025ची. त्यामध्ये प्रश्न विचारला होता ॲल्युमिनियमचे प्रमुख खनिजे कोणते? त्यामध्ये ऑप्शन होते बॉक्साईट, मॅलाकाइट, गॅलिना आणि डोलोमाइट. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बॉक्साईट. आता बॉक्साईट सर्वांना माहिती असेल. थोडक्यात याबद्दल ॲडिशनल माहिती घेऊ आणि बाकीचे सुद्धा का नाहीत ते आपण बघणार आहोत. बघा, बाकीचे सुद्धा का नाहीत, कारण ॲल्युमिनियमचं जर बॉक्साईट आहे तर मॅलाकाइट आहे किंवा गॅलिन आहे, डोलोमाइट हे कशाचे अयस्क आहेत किंवा तुम्ही त्याला म्हणू शकता खनिज आहेत. तर आपण बघतो मॅलाकाइट आहे ते प्रामुख्याने तांब्याचं खनिज आहे असं आपण म्हणू शकतो. गॅलेना जे आहे ते शिसे आहे त्याचं खनिज आहे आणि डोलोमाइट हे सगळ्यांना माहिती असेल मॅग्नेशियमचं खनिज आहे. आता ॲल्युमिनियम बद्दल आपण प्रमुख खनिज म्हणून लक्षात ठेवा की बॉक्साईटलाच ओळखलं जाते, एकमेव आणि प्रमुख खनिज आहे, ते व्यावसायिकरित्या वापरलं जाते. त्याचं रासायनिक सूत्र इथे दिलेलं आहे. जगभरात आणि भारतात ॲल्युमिनियम निर्मितीसाठी बॉक्साईट वापरलं जाते, लक्षात ठेवा. ॲल्युमिनियम युक्त आणि इतर सुद्धा खनिज आहेत, मात्र ते धातुक नाही आहेत. तर इतर खनिज आपण बघतो डायोस्पोर, गिब्लासाइट, कोरंडम, कॅओलिनाइट वगैरे आपण म्हणू शकतो. आणि महत्वाची गोष्ट, क्रायोलाइट हे ॲल्युमिनियमचं खनिज नाहीये, यावर सुद्धा प्रश्न विचारून झालेला आहे. तर ते धातुक सुद्धा नाही. तर ॲल्युमिनियम काढताना फ्लक्स म्हणून ते वापरलं जाते, हे माहिती पाहिजे. यावर सुद्धा प्रश्न विचारू शकतो आयोग. तर सुद्धा ऑप्शन आहे, त्यांच्याबद्दल सुद्धा लक्षात ठेवा. तांब्याचे कोणकोणते अयस्क आहेत किंवा तांब्याचे कोणकोणते प्रमुख खनिजे आहेत ते तुम्हाला माहिती पाहिजे. त्याच्यानंतर सीसेचे माहिती पाहिजे, डोलोमाइटचे माहिती पाहिजे, यावर हमखास प्रश्न असतो. याच प्रकारे पूर्ण आपली सिरीज आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही आपलं टेलिग्राम जॉईन करू शकता, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. डेली तुम्हाला PYQ पाहिजे असतील तर सबस्क्राईब आणि लाईक केल्याने पैसे मिळत नाहीत, परंतु यातून काय होत असते, ज्या पद्धतीने कंटेंटला लाईक करता किंवा सबस्क्राईब करता त्या पद्धतीने कंटेंट तुमच्यासमोर यूट्यूब आणत असते, कारण ही यूट्यूबची पॉलिसी आहे. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.